नमस्कार विशालजी, आज आपण खळद या गावात विशाल खळदकर यांचं ऊसाचं पीक आहे.
नमस्ते.
त्याचं ऊसाचं पीक गेलेलं आहे कारखान्याला. आता ऊस गेल्यानंतर खोडवा किंवा निवडवा जे व्यवस्थापन आहे त्याच्याबद्दल आपण आता चर्चा करणार आहेत. मागं आपल्याला दिसतंय की ऊस गेलेला आहे आणि शेतकऱ्यांनी ऊस फोडून मशागत करून पाणी सोडलेलं आहे. तर किती क्षेत्र आहे आपलं हे ऊसाचं?
पस्तीस गुंठे असेल सर.
पस्तीस गुंठे क्षेत्र आहे. वाण कोणता आहे?
दोनशे पासष्ट पुले.
दोनशे पासष्ट आहे. आता ज्या पस्तीस गुंठ्यामध्ये यावर्षी जे गेलं ते किती गेला ऊस?
साधारणतः चाळीस पंचेचाळीस टन गेला आहे.
चाळीस पंचेचाळीस टन गेला, म्हणजे बऱ्यापैकी आला ॲव्हरेज. पण तुमच्या जमिनी फार चांगल्या आहेत आणि मागच्या वर्षी थोडं उन्हाळ्यात पाणी नाही होतं, कमी होतं म्हणले, त्यामुळे थोडं कमी आलं.
हो हो. कमी होतं, कमी होतं पाणी, दुष्काळाची परिस्थिती.
आणि निळवा पीक बऱ्यापैकी पातळ झालं आहे आता, म्हणजे खालच्या बाजूला पातळ आहे, वर बरं आहे, पण वरच्या बाजूला थोडं पातळ झालेलं आहे.
हो.
तर खोडव्यामध्ये जे यावेळेस आपण विचार करतो, आता तुमची व्हरायटी जी दोनशे पासष्ट आहे आता किंवा शहाऐंशी झिरो बत्तीस जे आहेत मेन व्हरायटी, आणि आता नंतर तेरा चेरीच्या दोन व्हरायटी आल्यात फुलेच्या, त्या पण खोडव्यासाठी आणि सुरू हंगामासाठी लाग आपली ही लागवड ज्यावेळेस करता रेग्युलर त्यावेळेस कुठली करता? म्हणजे जूनची लागवड जुलैची असते का दिवाळीची लागवड?
नाही, दिवाळीची लागवड असते.
म्हणजे पूर्व हंगामी लागवड करतो आपण.
हो, येस.
तर खोडव्यामध्ये आपल्याकडे निळवा पीक आहे हे मला फार बरं वाटलं. पहिली गोष्ट, ऊस हे खरंच पीक बहुगुणी किंवा बहुवार्षिक आहे ते, आणि ते बहुवार्षिक तण आहे. ऊसा ऊसाची व्याख्या जर करायची म्हणलं ना तर ते बहुवार्षिक तण म्हणू शकतो आपण त्याला.
बरोबर.
जसं तुमच्याकडं उंच वाढणारी तण आहेत, उंच वाढणारी ज्याची पानं बारीक असतात, दोन प्रकारचे असतात आपल्याकडे, रुंद पानाची आणि अरुंद पानाची तण.
हो, बरोबर.
तसं हे अरुंद पानाचं उंच वाढणारं तण आहे, त्यामुळे त्याला एकदा जर ऊस लावला पुन्हा ऊस मोडायची गरज नाही. आणि जोपर्यंत तुम्ही आता तर नवीन पद्धत आली कोल्हापूरमध्ये पूर्वीपासून आहे की फक्त ऊस लागण करा, मग एकतर आडसाली करा किंवा पूर्वहंगामी करा आणि डायरेक्ट मोडा आणि पुन्हा लागवड करा. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीच्या उलट्या दिशेनं आपण प्रवास करतो शेतकरी. वास्तविक पाहता एक एकर जर ऊस लावायचा आहे तर ज्यावेळेस ऊसाचा कोंब रानाच्या बाहेर येईपर्यंत शेतकऱ्याला पंचवीस हजार रुपये एकरी खर्च येतो, बरोबर आहे?
निश्चित निश्चित.
पंचवीस हजार म्हणजे उभी आडवी नांगरट रोटा सरी ऊस पायतं, अजून मग बी बी साळायचं, बी तोडायचं, काटायचं, आणायचं, डोबायचं आणि पाणी द्यायचं, एवढ्याला पंचवीस हजार रुपये एकरी, आणि तरी आमचं रान काळच असते.
हो हो. लागण. पाणी द्यायचं. खर्च आहे. काढत असते, बरोबर.
मग हा जर आपला खर्च वाचवला, मूळ म्हणजे शेतीमधला आम्हाला खर्चच कमी करावा लागेल आणि जिथं आवश्यक आहे तिथं तंत्रज्ञान आणून खर्च वाढला एखाद्या गोष्टीचं चालेल, पण ओव्हरऑल आमचा खर्च, आणि तुम्ही शास्त्राने Dnyanachi Sheti केली, तुम्ही जर डोळसपणे माहिती घेऊन जर शेती केली तर शंभर टक्के तुमचा खर्च कमी होतो. आता ऊसामध्ये जर विचार केला, ऊस गेल्यानंतर पहिलं काय करायला पाहिजे?
ऊस कसा हार्वेस्टरने गेला का हार्वेस्टरने गेला असू दे, हार्वेस्टरने गेल्यामुळं बऱ्यापैकी त्याला खालून कट झालं, तरीसुद्धा ऊसाला ऊस गेल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत किंवा आठ दिवसाच्या आत जरी पाणी सुरू झालं पाहिजे, ही पहिली डोक्यात ठेवायचं.
हार्वेस्टिंग गेला. बरोबर.
काय लोकांना आता काय करतात, ऊस गेला की महिना महिना त्या शेताकडे जात नाही, त्याच्यामुळे ती आणि अशा चाळीस एक्केचाळीस टेम्परेचर सगळ्या खोडक्या वाळून जातात, अजून गॅप वाढतात.
महिना महिनाभर बरं.
पहिलं काम करायचं ऊसाला पाणी जाण्यासाठी. आता पाणी देण्याच्या अगोदर काय काय करायचं, पहिल्यांदा तुम्ही कशाने ऊस जाऊ द्या, दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी सरळ हत्ती घेऊन जे खोडक्या म्हणतो आपण बुडके बुडके छाटायचे.
जे वरती आहेत. हां, बरोबर.
आता त्याच्यामध्ये शास्त्र काय आहे, जेवढ्या वरून तुमचा कोंब येईल नवीन तेवढा तो वीक असतो, बारीक असतो, जेवढा खालून येईल तेवढा मोठा असतो आणि स्ट्रॉंग असतो.
जमिनीत
त्यासाठी बरं छाटायचं किती, तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं खाली. तुम्हाला म्हणजे खरं वाटणार नाही, आता ह्याच्या खाली जर तुम्ही उकरून एक बेट काढा तुम्हाला सात ते आठ कांडे आहेत. किती, एक तुम्ही नमुना करा, प्रयोग करा प्रवीणजी, ही एक कुठलंही बेट उकरून काढा, तुम्हाला त्याच्या खाली सात ते आठ, जेवढ्या जास्त खालून तुमचा कोंब येईल तेवढा चांगला राहतो आणि तो पुढं मरत नाही.
स्वतः
म्हणजे आपल्याला सात ते आठच फुटवे पाहिजेत एकायचे, जास्त नको आहेत. असे जास्त येतात आणि मरून जातात आणि पुन्हा मग पातळ होतो.
मरतात.
त्यासाठी जमिनीच्या खालीसुद्धा दोन बोटं गेले तुम्ही लेवलच्या, तीन बोटं गेले तरी अजिबात काय होत नाही.
हरकत
आता शे पहिलं काम. त्यानंतर मुद्दा येतो पाचटाचा. आता पाचट काय करतात मंडळी सगळे आपल्याकडे जाळून टाकतात.
नाही. जाळून टाकतात.
ह्याच्या इतकं तर कुकर्म म्हणेल मी, म्हणजे वाईट कर्म कुठलंच नाही.
कुठंच नाही. <laughs>
बरं, ह्याच्यामध्ये आम्ही काय करतोय की आता जवळपास पन्नास टक्के लोक अजून बी पाचट ठेवतायत आता, आणि पन्नास टक्केच्या आसपास जाळतात.
जाळतात.
ठेवलेले लोक काय करतात,
त्याचं व्यवस्थापन नीट करत नाहीत.
त्याच्यात मूळ मुद्दा आहे की आम्ही एखादी गोष्ट करायची, आता अडीच ते तीन हजार रुपये एकरीनं पाचट लोक बारीक करून घेत आहेत.
हां, बरोबर.
कशासाठी बारीक करायचे?
खर्च वाढवतात उलट.
अडीच हजार तीन हजार एकरात तुम्ही घालवायले ना, तर काय करा ते साधं सांगतो तुम्हाला, खोडक्या हाना, तोंडावरचं पाचट ज्यावेळेस तुम्ही खोडक्या हाणता ना, आपण पहिलं काम काय म्हणलं, दुसऱ्या दिवशी खोडक्या हाणायचे, तोंड मोकळी करा, पाचट सगळीकडे राहणार तसंच राहू द्या, त्याला इकडचं इकडं सुद्धा करू नका, विषय संपला.
तसंच राहू द्या.
आता आपण तुम्ही फोडले, सरी फोडायची, पाडेगाव रिसर्च स्टेशनला असे सगळे प्रयोग झालेले आहेत. तुम्ही मशागत केली आणि मशागत नाही केली, ऊसाच्या उत्पादनावर शून्य फरक पडतो. खोडवा आणि निडवा किंवा त्याच्या पुढं दहा पिकं घ्या, मी त्याच्यावर पुढे शेवटी येणार आहे किती पिकं घ्यायची आणि ऊस कधी मोडायचा, अजिबात फोडायची गरज नाही, फक्त खोडक्या हाणायच्या. खोडक्यावर पुन्हा एक साधं कीटकनाशक, बुरशीनाशक खोडक्यावर फोडा, मातीवर फार जायची गरज नाही. म्हणजे ती जी ऊसामध्ये साखर असते, साखरेमुळं ती बाकी मुंग्या, वाळवी किंवा बाकी बुरशी जास्त वाढू शकते.
मुंग्या लागल्या.
आणि पाणी चालू करून द्यायचं. एक पाणी झाल्यानंतर वापश्यावर साधं तुम्हाला एक पहार मिळते त्याची, त्या पहारीनं खत द्या.
ही जर सरी असेल तर इकडं अर्धा फूट, ह्यावेळेस इकडं अर्धा फूट द्यायचं, पुढचं दोन महिन्यांनी तिकडच्या अर्धा फुटावर, जेवढं शक्य होईल तेवढं चार बोटावर किती द्यायचं एवढं खत द्यायचं, एक एक फुटावर, तेवढा खर्च वाढतो तिथं. पण तीन हजार तुम्ही ऊसाचे कमी केले म्हणजे बारीक करायचे, एक दोन पाण्याला पाणी सरकत नाही, ह्यातलं टिपरू घ्यायचं आणि पाण्याला वाट करून द्यायची पहिल्या दोन पाण्याला, अजिबात पुन्हा पाण्याची काही अडचण येत नाही.
बरोबर. हो. बरं.
आता लोक म्हणतात पाचट ठेवलं साहेब, तसंच ठेवलं की उंदीर होतात, साप होतात. आता ही कारणं आहेत आपली शेतकऱ्याची.
बरोबर.
उंदीर कुठं असतो? जिथं कोरडं असेल तिथं. ऊसाचं रानं कोरडं राहायचं काय कारण?
पाण्याचं नाही.
म्हणजे तुमचं लक्ष नाही कुठून पाणी कडेला जातं आहे का मध्ये वाप्यात, ह्या ही सरी फुटून दुसऱ्या सरीत गेलं आणि एक सरी कोरडी राहिली तिथं उंदीर. नेहमी जर आपण त्याची काळजी घेतली मग घरी उंदीर होतात, मग आपण घरात काय करणार?
बरोबर आहे.
साप घरात पण निघतात, बागात पण निघतात, शहरात पण निघतात. म्हणजे आपण काहीतरी कारण सांगतो आणि मग ऊस पाचटच जाळायला पाहिजे, बारीकच करायला पाहिजे, अनावश्यक ह्याच्यामध्ये खर्च वाढवतो. पहिल्यांदा खुडकी मारली, एक पाणी दिलं, पाचट तसंच ठेवलं फक्त तोंड मोकळी करून, नंतर पुढच्या पाण्याला आम्ही खत दिले एका साईडला, बस झालं, काही करायचं नाही. दोन पाऊस झाल्यानंतर एक अंदाजे एकरासाठी पाचशे रुपये विकत आणायचे. अंदाज बघायचा आपल्याकडे किती खाडे आहेत. दोन पाऊस झाल्यावर चांगलं गार वातावरण झाल्यावर जिथं दोन फुटापेक्षा जास्त अंतरावर तुमचं बेट नाही तिथे एक रोप लावायचं, संपला विषय. त्या वर्षी त्या रोपाला जास्त फुटू येणार नाही, एक शिवडी वाढते, वाढू द्या, ती ज्यावेळेस जाईल त्यावेळेस त्याचं जी बेट तयार होईल त्याच्यावर फुटू येते.
बरोबर.
काय ह्याच्यामध्ये तुम्ही खत कितीही द्या, खत फक्त माती आड झालं पाहिजे.
बरोबर.
दोन बॅग द्या, चार बॅग द्या, काही आमचं म्हणणं नाही. रासायनिक खताचा डोस जी याला म्हणतो शंभर एक काय सत्तर सत्तर आहे एकरी किंवा हेक्टरी, तुम्ही किती द्या, फक्त फुकून काही खत द्यायचं नाही, त्यापेक्षा नाही दिल्याला चालतं.
मात्याडे मात्याडे
एक तर अनावश्यक खर्चही वाढत नाही शेतकऱ्याचा. असं केलं तर खोडवामध्ये किती खर्च होईल सांगा?
कमीत कमी खर्च होणार आहे.
तणनाशक वापरायची गरज पडेल, निंदनाची गरज पडेल, एक निंदन वाटलं.
नाही.
आता जिथं जिथं हरळीसारखं तण आहे त्याच्यावर आपण बोलू, किंवा जिथं पाचट कमी आहे तिथं थोडं तण येतं, तेवढ्यापुरतं तुम्ही कुठलंही नॉन सिलेक्टिव्ह जरी वापरलं किंवा ऊसामधलं जरी तणनाशक सिलेक्टिव्ह वापरलं तर चालतंय. म्हणजे जिथं दोनशे लिटर लागायचं तिथं तुमचं दोन पंपात तुमचं तणनाशकाचं काम होतं, खुरपायची गरज नाही, रान झाकून राहते. बरं पाचट किती निघतं एक एकरी? चार ते पाच टन, म्हणजे किती ट्रॉल्या झाल्या?
टन.
दीड टनाची एक ट्रॉली धरली तर शेणखतच आहे ना ते.
बरोबर. शेणखत.
शेणखतामध्ये काय देता तुम्ही? शेण एवढं आणि बाकी काडी कचरा एवढा आहे.
बरोबर बरोबर.
मग ते दोन चार पाच टन आम्ही रानाच्या बाहेर किंवा जाळून टाकायला लागलो, तिथं सगळं सगळ्या बुरशी जीव जंतू पार त्याचं म्हणजे किती टेम्परेचर राहत असेल, त्या खुडकीला काय होत असेल, आपण जर कल्पना करा ना.
अनावश्यक. आणि एकतर आम्हाला शेणखत मिळत नाही, जनावरांची संख्या कमी झाली आणि आम्ही आहे ते सुद्धा सगळं जाळून टाकतोय किंवा वावराच्या बाहेर काढून बांधावर टाकतोय. अशामुळे सेंद्रिय कर्ब वाढायचा कसा? सेंद्रिय कर्ब वाढायचं तर रानातलं रानातच, अजिबात बाहेर काय काढायचं. आणि आता ऊस कधी मोडायचा? ऊस कधीच मोडायचा नाही.
बरोबर.
कशाला मोडायचं सांगा ना. आता मी सांगितलं तुम्हाला, खोडक्या हाना, एक पाणी द्या,
परत नाग साधवा.
जूनमध्ये नांग्या भरा, तुम्हाला खत किती बी द्या पण माती आड द्या.
म्हातारा.
मग तुम्ही त्यासाठी काय करायचं ते करा. मग पहारीचा शास्त्रज्ञांनी पाळेगाव रिसर्च स्टेशननं सांगितलेलं आहे, पहारीनं द्या. ती नसेल तुम्हाला सरतं बिरतं आता मराठवाड्यात वगैरे वापरतात, पण मातीआड खत द्या, नाही तर खत देऊ नका. हे पहिल्या वर्षीचं पाचट राहू द्या, दुसऱ्या वर्षीचं राहू द्या, तिसऱ्या वर्षीचं राहू द्या, चौथ्या वर्षीचं राहू द्या.
बरोबर.
माझ्याकडे सातव्या वर्षीचं पाचट आहे, इतकं इतकं पाचट आहे. एकरी पाच हजार रुपये खर्च होते. मी खत रासायनिक खत देत नाही. मी माझं उदाहरण सांगणं योग्य नाही ह्याच्यामध्ये. बरं, तुम्हाला खोडव्या बिवड्याचं उत्पन्न येतेच किती? चाळीस पंचेचाळीस.
चल नाही नाही नाही.
असं काय तुम्ही शंभर टनची अपेक्षा नाही, नव्वद टन.
असं करून एकदा करा काय ट्राय.
एक एक चांग एक क्षेत्र ठेवा तुम्ही, निडवा घ्या, चौथं घ्या, पाचवं घ्या, आणि तुम्ही फक्त खर्च किती होतोय आणि माझं उत्पन्न किती येतं ह्याचा हिशोब लावा.
आता साधा आता साधारणतः एक वीस गुंठ्याचा प्लॉट माझा ह्याला आहे, आपला ऊस, रसाचा ऊस आहे ना, त्याला आहे आपल्या चव्हाण वस्तीवर. त्याच्यात तो गेल्यानंतर आता जाईल, आता मे महिन्यामध्ये जाईल, त्यावेळेस करतो ट्राय मग.
अजिबात काय करायचं आता. पाचटाचा आपण ती साडेचार पाच टन एवढं सगळं सेंद्रिय पदार्थ रानाला मिळाला, प्लस रान झाकून झालं, पाण्याची गरज. आता तुम्ही बारीक केलं ह्या हार्वेस्टरमुळं, आता ह्याच्यामुळं जर सगळं पसरून असलं तर पाणी कसं बसलं असतं?
हो,
रान झाकून झालं, रान झाकलं की तण येत नाही, पाणी कमी लागतंय.
बरोबर आहे.
जी उन्हाळ्यात पाण्याचं किती म्हणलं तर दुर्भिक्षच असतंय, लाईटचं दुर्भिक्ष असतंय, ओलावा धरून राहतंय.
ओलावा धरून राहतो. ओलावा धरून.
एक पाचट म्हणजे एक पाण्याची पाळी, तीन पाण्याच्या पाळ्याच्या ऐवजी दोन पाण्याच्या पाळीवर पीक निघते.
हो. पीक.
उदाहरण, तीनमध्ये दोन द्या, पाचट ठेवलं असेल दोनच द्या, आणि पाचट जाळला असेल तर तीन पाण्याच्या पाळ्या लागतात.
बरोबर, उन्हाळ्यात.
म्हणजे एका वेळेस पाणीसुद्धा किती वाचवतो आपण.
बरोबर.
तर असं जर आपण केलं तर शेत आपल्या जमिनीचा मग सगळं तण तणकट पाचट जागेवर टाकून द्या. जिथं बुडाला तण आहे तेवढं उपटतण उपटून घ्या. मधल्या परिसरात तुम्हाला सिलेक्टिव्ह नॉन सिलेक्टिव्ह कुठलंही तणनाशक वापरा आणि अजिबात खोड खोडवा मोडू नका. असा प्रयोग करून बघा.
निश्चित.
एक शिमोग्याचा शेतकरी आहे, एकोणचाळीसावा खोडवा घेतलेला आहे त्यांनी
हो.
कर्नाटकमध्ये. आणि ऑस्ट्रेलिया आहे, ब्राझील आहे, जी मोठ्या प्रमाणात ऊस घेतात ते कमीत कमी सहा ते सात खोडवे घेतात. किती?
सहा ते सात.
आणि त्यांची उत्पादकता पाहिली तर दीडशे टनाच्या वरती आहे, आणि आपली ॲव्हरेज नव्वद एक्क्याण्णव टन आहे हेक्टरी, आणि त्यांची दीडशेच्या वर आहे.
हेक्टर.
सातवा सुद्धा खोडवा घेतला तर ॲव्हरेजमध्ये, आणि आम्ही दुसऱ्यालाच तीसवर येतोय.
बरं, एवढं सगळं करून आम्ही रासायनिक खत विकत आणून फुकून द्यायला लागलो, पाचट जाळायला लागलो, मशीन आणून पाचट बारीक करायला लागलो.
बरोबर.
ह्याच्यात सगळा खर्च वाढवतोय आम्ही, दुसऱ्याची पोट भरतो आणि स्वतःचं पोट उपाशी राहायला लागले, ह्याच्यात खर्च वाढायला लागला.
स्वतःच होत असं.
तर मूळ मुद्दा आपला ज्ञान घ्यायचं, काही शेतीत खर्च करा. पहिलं मी त्याचं शास्त्र का करायचं, जाळायचं का ठेवायचं, ठेवलं तर कसं ठेवायचं, काय फायदा होतो काय तोटा होतो, हे मग खत वापरायचं, कुठलं वापरायचं, किती वापरायचं, कधी वापरायचं, कसं द्यायचं, प्रत्येकाला का आपोआप तुमचा खर्च कमी होईल. आणि तुम्ही सुद्धा डोळे दृष्टीने बरं आपल्याला लिहिता वाचता येते, आपण काय अडाणी नाही कुठली जनता आता. बरं ह्या पाच जी बी चार जी बीमध्ये फुकट आहे चोवीस तास, काय कुठं जायची गरज आहे कुणाला शास्त्रज्ञाकडे, तरीसुद्धा आपण डोळं झाकून शेती करतोय, अशी आजची परिस्थिती आहे.
फुकट आहे सगळं
तर आमचा एकच उद्देश आहे की शेतकऱ्यांनी शास्त्रशुद्ध ज्ञानाची कौशल्याची शेती करावी आणि स्वतःचा उत्पादन खर्च कमी करावा, स्वतः फायद्यात राहावं. नुसतं उत्पादन वाढवायचं नाही तर उत्पन्नसुद्धा वाढलं पाहिजे. नुसतं उत उत्पन्न वा उत्पादन वाढवून उपयोग नाही ना, त्याला दर नसेल आणि उत्पन्नच होत नसेल तर करायचं कशाने, जो दुसऱ्याला किती दिवस पोचणार तुम्ही.
खर्च, उत्पादन खर्च पण कमी झाला पाहिजे. बरोबर आहे.
तर हा दृष्टिकोन ठेवून आपण काम करतोय. तर तुमचं चाळीस खोडव्याला आलं तर ते सुद्धा चांगलं आहे, पण ह्याच्यात आणखीन खर्च करणी करण्याची गरज आहे. तर मला वाटतं आज आपण खोडवा ऊस व्यवस्थापनाबद्दल फार सविस्तर नाही, पण खर्च कमी होण्याच्या दृष्टीने एक दोन चार बाबीवर चर्चा केलेली आहे. तर आपण वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद प्रवीणजी, धन्यवाद मॅडम, नमस्कार.